रामकृष्ण हरी. नमस्कार. माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण आलेलो आहोत तेर इथं आणि इथं मला योगायोगाने माझी मैत्रीण भेटलेली आहे. तिचं नाव आहे प्रियंका खोटे.
विजय खोटे.
हां, आणि आता ही आपल्याला तिच्याच गावाविषयी म्हणजे तेरविषयी माहिती सांगणार आहे. बंद.
बघा, तेरमध्ये संत गोरोबा काका यांचं मंदिर आहे. तर इथे स्वतः विठ्ठल पण आले होते, म्हणजे गोरोबा काकांची भक्ती पाहून. आणि नंतर इथे स्वतः म्हणजे विठ्ठलाने बनवलेली वीट आहे, मंदिरामध्ये आहे.
मोठ्यानं.
तिनं तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये, ते बघा तुम्ही. ती वीट पाण्यामध्ये तरंगते. तुम्ही कधी वीट पाण्यामध्ये तरंगणारी बघितली आहे का? नसेल ना. मग ती वीट पाण्यामध्ये तरंगते, ती अवश्य बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे तिनं. आणि ही माझी मैत्रीण आहे उषा चव्हाण. तिचा व्हिडिओचं यूट्यूबचं चॅनल आहे अमोल चव्हाण. हे तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स पण करा. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूब चॅनल बघत राहा. बस करा.
तर या तेर या गावाचं वैशिष्ट्य आहे, 12 वाड्या आहेत आणि 13वं तेर आहे.
13 तेर आहे.
असं या गाव म्हणजे या गावाचं असं वैशिष्ट्य आहे.
आणि आणखीन तुम्हाला गावामध्ये आणखीन गावामध्ये तुम्हाला भरपूर मंदिरं बघण्यासाठी भेटतील.
12 वाड्याच्या आतमध्ये असणारे हे गाव आहे तेर.
गावामध्ये मध्यवर्ती ठिकाणी बघा, हे आहे लांबतुरे संग्रहालय आहे. तिथे प्राचीन पुरातन वस्तू असतात, त्या आपल्याला बघायला भेटतील. आणि नंतर आणखीन आमच्या तिथे एक त्रिविक्रम नावाचं मंदिर आहे पुरातन काळामधलं. तर खूप छान बांधलेलं आहे. तुम्ही अवश्य त्या मंदिराला भेट द्या. त्या मंदिराचं बांधकाम आता नुकतंच पूर्ण झालेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. मस्त आहे ते मंदिर, विष्णूचं आहे.
म्हणजे भरपूर इतिहास आहे बरं का इथं, असं बघण्यासारखं पण चांगलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय बघा, इथं असं अशा प्रकारे इथं लहान मुलं सुद्धा पोवायला येतात बघा.
किती मोठे तळे, किती मोठे तळे आहे.
आणि इथं बसायला पण इतकं छान आहे ना, इथं बसायला पण जागा आहे. भरपूर लोक इथं येऊन इथला म्हणजे या मंदिराचा आनंद घेतात. आतमध्ये इतकं छान वातावरण आहे मंदिरामध्ये, एकदम असं फ्रेश वाटतंय, जसं काय एसी लावलंय असं इतकं छान वातावरण आहे इथं मंदिरामध्ये पण आणि इथं बाहेर पण नदी पण इतकी छान आहे.
नदी दाखव ना.
म्हणजे अशा प्रकारे इथे या ठिकाणी.
हा धाराशिवला रस्ता जातो इकडचा.
हां, तर हे गाव म्हणजे हे तेर गावाचं हे वैशिष्ट्यच म्हणावं लागेल की इथं हे संत गोरोबा काकाचं मंदिर आहे. इथं जी पाण्यात पोहणारी वीट आहे, जी अजूनही आहे, त्या विटेमध्ये अजून ती पाण्यात बुडवली तरी ती वीट अशी वरी तरंगते. आणि संत गोरोबा काकाचं इथं सगळा इतिहास आहे. नक्की बघायला या तुम्ही कधी आलात तर इथं जवळपास.
त्यांचं गावामध्ये पण घर आहे, ते पण तुम्ही बघा अवश्य. तुम्हाला आम्ही नेक्स्ट टाइमला कधीतरी दाखवू याच्यामध्ये व्हिडिओमध्ये.
हां, तर एकदम छान वाटतंय बरं का. आता तुम्ही हे बघितलं, इथं छान दुकानं पण लागलेले आहेत पेढ्याचे वगैरे. तर अजूनही अशा प्रकारचे ब्लॉग वगैरे बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमचं चॅनल बघत राहा. धन्यवाद.